आणि बच्चू कडू संदर्भात आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. बच्चू कडू हे महाविकास आघाडीच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. कडूंनी मोदी बागेत शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. अनेक दिवसांपासून बच्चू कडू युतीत नाराज असल्याची चर्चा आहे. कालच त्यांनी संभाजीनगरात आक्रोश मोर्चा काढला आणि सरकारवर आसूड सुद्धा उगारला. याच पार्श्वभूमीवर कडू आणि शरद पवारांची भेट राजकीय समीकरण बदलण्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची मानली जाते.
1 सप्टेंबरपर्यंत आम्ही युतीला, सरकारला वेळ दिलेला आहे. तेपर्यंत या सगळ्या संदर्भात इतरही पक्षाशी या मुद्द्यासंदर्भात सहमत होतं का, त्याच्यावर चर्चा कशी करता येईल किंवा हे मुद्दे अजेंड्यावर कशा प्रकारे येईल, चर्चेला कसे येईल, यासाठी हा प्रयत्न.
माझी इच्छा आहे की महाराष्ट्रासाठी सगळ्यात चांगल्या लोकांनी एकत्र काम येऊन, कारण महाराष्ट्रामध्ये आत्ताच मी 3 आठवडे दिल्लीला पार्लमेंटमध्ये आम्ही सगळे पार्लमेंटचे 3 आठवड्याचं कामकाज करून आलोय. महाराष्ट्राची आणि अनेक राज्यांची आर्थिक परिस्थिती ही अतिशय चिंताजनक आहे.
आणि बच्चू कडू संदर्भात आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. बच्चू कडू हे महाविकास आघाडीच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. कडूंनी मोदी बागेत शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. अनेक दिवसांपासून बच्चू कडू युतीत नाराज असल्याची चर्चा आहे. कालच त्यांनी संभाजीनगरात आक्रोश मोर्चा काढला आणि सरकारवर आसूड सुद्धा उगारला. याच पार्श्वभूमीवर कडू आणि शरद पवारांची भेट राजकीय समीकरण बदलण्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची मानली जाते.
1 सप्टेंबरपर्यंत आम्ही युतीला, सरकारला वेळ दिलेला आहे. तेपर्यंत या सगळ्या संदर्भात इतरही पक्षाशी या मुद्द्यासंदर्भात सहमत होतं का, त्याच्यावर चर्चा कशी करता येईल किंवा हे मुद्दे अजेंड्यावर कशा प्रकारे येईल, चर्चेला कसे येईल, यासाठी हा प्रयत्न.
माझी इच्छा आहे की महाराष्ट्रासाठी सगळ्यात चांगल्या लोकांनी एकत्र काम येऊन, कारण महाराष्ट्रामध्ये आत्ताच मी 3 आठवडे दिल्लीला पार्लमेंटमध्ये आम्ही सगळे पार्लमेंटचे 3 आठवड्याचं कामकाज करून आलोय. महाराष्ट्राची आणि अनेक राज्यांची आर्थिक परिस्थिती ही अतिशय चिंताजनक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.